नम्रता जर तुमच्याकडे असल्यानंतर काय होऊ शकतं? अरे, नम्रता जर तुमच्याकडे असेल तर एक चहा विकणारा माणूस देशाचा पंतप्रधान होऊ शकतो. माननीय नरेंद्र मोदी चहा विकणारा आहे. एखादा शूरवीर जर एखादा लढाईला निघाला, लढाईला एखादा शिपाई लढाईला निघण्याच्या नंतर तो कसा निघतो? कसा निघतो? तो लढाईला जात असताना त्याच्याकडे काही शस्त्र असतात. काय असतात? शस्त्र असतात. ते शस्त्र कोणकोणते असतात? तलवार, ढाल, भाला, दांडपट्टा. हे काय असतात त्याच्याकडं? शस्त्र असतात, शस्त्र. आणि हे शस्त्र घेऊन तो लढाईला जातो आणि लढाई जो जिंकतो, तो लढाई जिंकतो, तो कशावर जिंकतो? कशाच्या बळावर जिंकतो? शस्त्राच्या बळावर जिंकतो. आणि त्याच्याकडे जर शस्त्र नसेल तर लढाई जिंकू शकत नाही महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांकडं अफजल खानाच्या भेटीला ज्यावेळेस महाराज गेले, त्यावेळेस अफजल खानाला माहिती नव्हतं की महाराजांकडे शस्त्र आहे. वाघ नव्हतं. ते काय होतं? शस्त्र होतं. मस्त मुठ्ठी भरच होतं, पण काय होतं? शस्त्र होतं. शस्त्राशिवाय शिपाई वीर शोभत नाही. मग लढाईला जिंकण्यासाठी जसं शस्त्र लागतं, शत्रूवर विजय जर मिळवायचा असेल तर कुठल्या ना कुठल्या प्रकारचे शस्त्र माणसाजवळ असावं लागतं. मग माणसाकडे सुद्धा, सामान्य माणसाकडे सुद्धा एक शस्त्र आहे. प्रत्येक माणूस वेगवेगळ्या प्रकारची लढाई लढत असतो. प्रत्येक माणूस लढाई लढत असतो. आता प्रत्येकाच्या जीवनामध्ये संघर्ष चालू आहे. तसेच जगद्गुरु श्री तुकोबारायांचं संत सुद्धा लढाईला निघालेले आहेत. संत सुद्धा लढायला निघालेले म्हणजे कोणत्या लढाईला निघाले? भगवान परमात्म्याला जिंकण्याकरता, आपल्या हृदयामध्ये साठवण्याकरता संत महात्मे निघालेले असतात. परमार्थाच्या मार्गावर जे चाललेले असतात ते फक्त देवाला जिंकण्याकरता चाललेले असतात. आणि त्या देवाला जर जिंकायचं असेल तर संत महात्म्यांकडे सुद्धा शस्त्र आहेत, शस्त्र. मग ते कोणते शस्त्र आहेत? या अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये शस्त्र आहे. कोणतं शस्त्र आहे? नम्र झाला भूता तेणे कोंडिले अनंता. नम्रता नावाचं शस्त्र संत महात्म्यांकडे आहे. कोणतं? नम्रता नावाचं शस्त्र. संत महात्मे सुद्धा लढायला निघलेले आहेत आणि देवाला जिंकण्याकरता ते निघलेले आहेत आणि त्यांच्याकडे नम्रता नावाचं शस्त्र आहे. आणि ज्या माणसाकडे नम्रता नावाचं शस्त्र आहे ना, तो जगात सर्वात कोणतंही मोठे युद्ध असो तो जिंकू शकतो, पण त्याला सुद्धा वेळ आहे. बघा तुम्ही, जिवंत उदाहरण सांगतो मी तुम्हाला. एक तुमच्याकडे जर नम्रता असेल, नम्रता म्हणजे काय? नमती इति नम्रहा. एखादा व्यक्ती समोरून आल्याच्या नंतर आदराने, प्रेमाने आपला अहंकार बाजूला सोडून त्या समोरच्या व्यक्तीला आदरपूर्वक नमस्कार करणे म्हणजे नम्रता. नम्रतेची व्याख्या काय?
एखादा व्यक्ती तुमचा शत्रू जरी असेल किंवा त्या माणसाचं तुमचं पटत जरी नसेल तरी तुमच्यातला अहंकार, मीपणा बाजूला सोडून अत्यंत आदराने प्रेमपूर्वक त्याला नमस्कार करणे म्हणजे तुमचं काय आहे? नम्रता आहे. आणि ही नम्रता जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही अख्खा देश जिंकू शकता. त्याचं एक उत्तम उदाहरण देतो. नम्रता जर तुमच्याकडे असल्यानंतर काय होऊ शकतं? अरे, नम्रता जर तुमच्याकडे असेल तर एक चहा विकणारा माणूस देशाचा पंतप्रधान होऊ शकतो. माननीय नरेंद्र नरेंद्र.